सोमवारी होणाऱ्या मतदानासाठी श्रीगोंदा प्रशासन सज्ज झाल्याचं दिसतंय. मतदारसंघामध्ये 345 मतदान केंद्र आहेत. 2550 अधिकारी कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. या सगळ्या मतदान प्रक्रियेबाबत आपण सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गौरी सावंत यांच्याबरोबर बातचीत केली आहे.
राज्यातील लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातील प्रचार तोफा काल थंडावल्या आहे. त्या अनुषंगाने अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील श्रीगोंदा तालुक्यामधील मतदारसंघामध्ये कशा प्रकारे मतदान प्रक्रिया पार पाडणार आहे, नक्की किती बूथ आहेत, किती लोकसंख्या आहे, किती मतदार मतदान करणार आहेत, मतदारांसाठी कोणत्या सोयी सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत, या सर्व बाबतीत आपण आज सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सावंत मॅडम यांच्याशी सविस्तर बातचीत करणार आहोत.
नमस्कार, मी गौरी सावंत, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, 226 श्रीगोंदा. 37 अहमदनगर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत 226 श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाची उद्या मतदान दिवस आहे, 13 मे 2024 रोजी. 226 श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 345 मतदान केंद्र आहे, ज्याच्यामध्ये एक सहाय्यकारी मतदान केंद्र आहे आणि याच्यावर आपण 345 मतदान पथकांची नियुक्ती केलेली आहे आणि आपल्या एकूण 35 राखीव मतदान पथके आहेत. अशी एकूण 380 मतदान पथकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मतदान केंद्रावर जाण्यासाठी वाहतूक व्यवस्था जी करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये एकूण 69 रूट आहेत, ज्यामध्ये 43 बसेस, 15 जीप्स आणि 13 मिनी बसेस आहेत. आपल्या ज्या 226 श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात एकूण मतदार आहेत 3,28,966. मतदान केंद्रावर मतदारांसाठी AMF सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार मी मतदारांना आवाहन करते की मतदारांनी उद्या दिनांक 13 मे 2024 रोजी मतदान केंद्रावर जाऊन त्यांच्या मतदानाचा हक्क बजवावा आणि लोकशाही बळकटी करण्यासाठी त्यांचा सहभाग नोंदवावा. धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.